एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मनोरजवळील वैतरणा खाडीमध्ये पडून एक तरुण बेपत्ता झाल्याची घटना समोर आली आहे. कैलास काशीनाथ माडवे असं या तरुणाचं नाव असून तो डहाणूतील चिंचणी येथील ओसार तणाशीचा रहिवासी आहे. कैलास एकविरा मातेच्या दर्शनासाठी गेला असता परतत असताना ही दुर्घटना घडली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक कोंडीत अडकल्याने वाहतूक कोंडीची माहिती घेण्यासाठी दुर्वेश गावच्या हद्दीतील वैतरणा नदी पुलावर आपल्या मित्रासोबत चालत निघाला होता. त्यावेळी विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने ट्रक आला होता. त्या ट्रक धडक देईल म्हणून कैलास वाचण्याच्या प्रयत्नात पुलावरून थेट वैतरणा नदीत पडला. खरं म्हणजे ही रविवारी रात्रीची घटना असून 20 तास उलटून गेले तरीही कैलास अजून बेपत्ता आहे. सध्या स्थानिकांच्या मदतीने त्याचा शोध घेतला जातोय. तर शोध मोहीमसाठी प्रशासनाकडून कोणतीही लवकर मदत न मिळाल्याने कुटुंबियांकडून नाराजी व्यक्त करण्यात आली.